उद्या चार ऑगस्ट रविवार, बघा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस. ज्याही मराठी महिन्यातील शेवटचा दिवस असतो त्या दिवशी अमावस्या तिथी असते आणि उद्या बरोबर आषाढी अमावस्या आहे, ज्या अमावस्येला आपण दीप अमावस्या, दिव्यांची अमावस्या किंवा गटारी अमावस्या असं देखील म्हणतो. बघा, वर्षभरात ज्या काही अमावस्या येतात त्यापैकी काही अमावस्या ह्या उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच गटारी अमावस्या म्हणजे उद्या असणारी जी दीप अमावस्या आहे ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी घरात माता लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, घराची आर्थिक भरभराट होण्यासाठी, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या सेवा आणि जे उपाय करता हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उद्याच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. उद्या फक्त ही एक वस्तू घरात आणा, या वस्तूसोबत तुमच्या घरात बरकत येईल, या वस्तूसोबत तुमच्या घराची भरभराट होईल, तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल, घरात लक्ष्मीचा वास राहील आणि अखंड तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होईल. आपण जे कष्ट करत आहोत, जे मेहनत करत आहात त्याला नशिबाची साथ मिळेल. या एका वस्तूमुळे बघा, ही एक वस्तू जर उद्यापासून तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर अखंड तुमच्या घरामध्ये प्रगती आणि यश येत जाईल. तुम्ही जे कष्ट, जी मेहनत करत आहात त्याला नशीब साथ देत जाईल. अत्यंत प्रभावी आणि खास उपाय आहे, अमावस्येचा विशेष उपाय आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्या अमावस्या तिथीला दिवसभरात कधीही हा उपाय करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कुठल्याही वेळेत ही सेवा, हा उपाय करा. याच्यासाठी लागणारी जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जायफळ. तुम्हाला बाजारातून उद्याच्या दिवशी एक नवीन जायफळ विकत आणायचं आहे. तुम्ही सांगाल ताई मी किराणा सामान भरलंय किंवा माझ्या घरात ऑलरेडी पाच दहा जायफळ आहे त्यातलंच घेऊ का, तर नाही. जर जसं आपल्याकडे सोनं असतं, पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण एक कणभर तरी सोनं घरी आणतो, कारण त्या दिवशी सोन्याचं महत्त्व हे विशेष असतं. तसंच उद्या अमावस्या तिथी आहे आणि अमावस्या तिथीला जायफळाचं महत्त्व हे खूप जास्त असतं, कारण जायफळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय म्हटलं जातं. म्हणून एक जायफळ तुम्हाला बाजारातून विकत आणायचं आहे. ठीक आहे, हे जायफळ घरी आणून बघा, दिवसभरात तुम्ही कधीही आणा, हे जायफळ घरी आणून तुम्हाला देवघराच्या समोर एक छोटंसं प्लेट ठेवून त्यामध्ये ठेवायचं आहे. यावरती थोडं दूध घालायचं आहे, दही घालायचं आहे, तूप घालायचं आहे, मध घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. पंचामृताने तुम्हाला या जायफळाला माता लक्ष्मीचं स्वरूप समजून तुम्हाला त्याला अभिषेक घालायचा आहे. समजा पंचामृत नसेल तर तुम्ही फक्त दूध आणि पिण्यायोग्य असणारं जे पाणी असतं त्यात एक चिमूटभर हळद घाला आणि हळद मिश्रित पाणी त्याच्यावर घातलं तरीही चालेल. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर हे जायफळ स्वच्छ एका लाल रंगाच्या कापडाला पुसून घ्या. त्यानंतर एक अजून छोटी प्लेट घ्यायची, ताम्हण असेल तर ते घेतलं तरीही चालेल. या ताम्हणामध्ये एक मूठभर तुम्हाला ठेवायचे आहे तांदूळ आणि या तांदळाच्या वरती ठेवायचं आहे हे जायफळ. आता या जायफळाला तुम्हाला या जायफळाच्या वरती तुम्हाला थोडंसं एक किंचितभर तुम्हाला हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे. एक किंचित हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडं हळदी, थोडं कुंकू, थोडं अष्टगंध, थोडं चंदन घालायचं. हे सगळं मिक्स एकत्रित करून घ्यायचं. त्यानंतर एक मोरपंखाची किंवा अगरबत्तीची काडी घ्या किंवा आंब्याची काडी घेतली तरीही चालेल, औदुंबराची काडी घेतली तरीही चालेल. आणि त्या जायफळावरती तुम्हाला ह्रीम हे एक अक्षर काढायचं आहे. बरोबर, त्या जायफळाच्या वरती तुम्हाला फक्त ह्रीम, जे माता लक्ष्मीचं अत्यंत प्रभावी किंवा माता लक्ष्मीचं जे बीज मंत्र म्हटलं जातं ते म्हणजे ह्रीम. तर तुम्हाला या जायफळावरती फक्त ह्रीम ह्रीम, पुन्हा एकदा सांगते ह्रीम. बघा, श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम आपण मंत्र म्हणतो, त्यातलंच ह्रीम, फक्त हा एक शब्द तुम्हाला त्या जायफळावरती काढायचा आहे. आणि हे जे जायफळ आहे ते व्यवस्थित पुन्हा त्या प्लेटमध्ये ज्याच्या ज्या ज्यामध्ये तांदूळ घातलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला हे ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला तिथे एक फूल अर्पण करायचं आहे. समोर खडीसाखर, गूळ असं काहीतरी गोडाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एका औक्षणाच्या किंवा एका आरतीच्या ताटामध्ये थोडंसं कापूर घ्यायचं आहे आणि हे कापूर प्रज्वलित करायचं आहे. कापूर प्रज्वलित करून तुम्हाला त्या जायफळाला औक्षण म्हणजे तुम्हाला औक्षण करायचं आहे, ओवाळायचं आहे. आणि ओवाळत असताना माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे हे संपूर्ण एक वेळा नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मग त्यानंतर याचा जो कापराचा जो धूर धूप जो आहे तो तुम्हाला त्या जायफळाला अर्पण करायचा आहे. इतकं सगळं करून झालं की ते जायफळ तिथे तसंच ठेवून द्यायचं. बाकीचं आपलं जे काम असेल, जे काही दिवसभराचं असेल ते करा. आणि त्यानंतर संध्याकाळी साडेआठ किंवा नऊच्या आतमध्ये, सातच्या पुढे नऊच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे अभिमंत्रित केलेलं दिवसभर देवघराच्या समोर आपण जे अभिमंत्रित केलेलं जे जायफळ आहे, ज्यावरती माता लक्ष्मीचं बीज मंत्र लिहिलेलं आहे, ते जायफळ त्या प्लेटमधून उचलायचं, त्या तांदळावरून ते जायफळ उचलायचं आणि हे जायफळ एका लाल रंगाच्या कपड्यात घट्ट बांधायचं. फक्त जायफळ, तांदूळ नाही, हळद कुंकू नाही, काय नाही, फक्त ते जायफळ आणि त्याच्यावरती लिहिलेला तो ह्रीम हा शब्द त्याच्यावरतीच असेल. तर तुम्हाला ते उचलून लाल रंगाच्या फडक्यामध्ये बांधायचं आहे आणि त्यानंतर हे जायफळ तुम्हाला अखंड स्वरूपाने तुमच्या सोबत ठेवायचं आहे. पती काम करतायत, पती कष्ट करतायत तर पतीच्या खिशात ठेवा. तुमची मुलं शिक्षण घेत आहेत, मुलं बाहेरगावी राहतात, काही भीती वाटते तर मुलांच्या सोबत ठेवा. मुलं व्यवसाय करत आहेत, काही उद्योग व्यापार करत आहेत तर मुलांच्या जवळ ठेवा. मुलां मुलांचे जे व्यवसाय असतील त्याच्या गल्ल्यात ठेवा. घरात भरभराट होत नसेल, घरात कर्ज वाटले वाढलेलं असेल तर घरातील तिजोरीत ठेवा. जिथे तुम्हाला हवं आहे तिथे तुम्हाला उद्या अमावस्या तिथीपासून अभिमंत्रित केलेलं हे जायफळ तुमच्या सोबत ठेवा. याने आर्थिक प्राप्ती भरभरून होईल, लक्ष्मी अखंड खेचली जाईल, पैशांच्या समस्या सुटत जातील आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. जायफळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा अमावस्या तिथीला हे जायफळ अभिमंत्रित करून, अभिषेक घालून अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवाल तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत दैवी शक्ती, दिव्य शक्ती राहील. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, भरभराट होईल आणि सगळं मनासारखं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.